प्रादेशिक परिवहन आणि शहर वाहतूक शाखा यांच्या वतीनं दरवर्षी वाहतूक सुरक्षा सप्ताह संपन्न होतो. वाहतुकीचे नियम आणि रस्ते अपघात यासंबंधी जनजागृती होण्यासाठी हा उपक्रम उपयुक्त ठरतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून 100 दिवसांचं प्रशासकीय गतिमान अभियान सध्या सुरू आहे. या अभियानाचा एक भाग म्हणून Kolhapur प्रादेशिक परिवहन विभागाच्या वतीनं 100 दिवस 100 शाळा हा उपक्रम सुरू होतोय. वाहतूक नियम आणि रस्ते अपघातांसंबंधी शालेय विद्यार्थ्यांमध्ये जागृती होण्यासाठी प्रादेशिक परिवहन विभागानं हे अनोखं अभियान हाती घेतलंय.
राज्य शासनाच्या 37 विभागातील कारभार गतिमान व्हावा, सर्वसामान्य नागरिकांची कामं विनासायास मार्गी लागावीत या उद्देशानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवसाचं प्रशासकीय गतिमान अभियान सुरू केलंय. हे अभियान यशस्वी करण्यासाठी सर्वच विभाग प्रमुखांनी कंबर कसली आहे. या अभियानात आपला सहभाग नोंदवण्यासाठी प्रादेशिक परिवहन विभागानं एक अनोखी मोहीम हाती घेतली आहे. 100 दिवस 100 शाळा असं या मोहिमेला नाव देण्यात आलंय. यातून जिल्ह्यातील 100 शाळांना प्रादेशिक परिवहन अधिकारी कर्मचारी भेटी देऊन शालेय विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम, रस्ते अपघात, सुरक्षित वाहन चालवणं यासह अन्य विषयांवर मार्गदर्शन करणार आहेत. यासंबंधीची माहिती सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी नीता सूर्यवंशी पाटील यांनी दिली आहे. हे अभियान यशस्वी होण्यासाठी शिक्षण विभागाचंही सहकार्य घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
माननीय मुख्यमंत्री यांच्या आदेशान्वये प्रशासकीय गतिमान अभियानांतर्गत चालू असलेल्या 100 दिवस कार्यक्रमांतर्गत प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे 100 दिवस 100 शाळा असा विविध शाळांमध्ये, जिल्ह्यातील विविध शाळांमध्ये मार्गदर्शन शिबिर, मार्गदर्शन सत्र वाहतुकीच्या नियमांच्या अवलोकनासाठी आयोजित करण्यात येणार आहे. तरी सर्व शाळेतील विद्यार्थिनी किंवा Kolhapur जिल्ह्यातील जनतेने त्याचा लाभ घ्यावा.
सुरक्षित रस्ते वाहतुकीसंबंधी शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांचं प्रबोधन आणि मार्गदर्शन केलं तर भविष्यात हे विद्यार्थी जबाबदार नागरिक बनतील. यासाठी 100 दिवस 100 शाळा हा उपक्रम उपयुक्त ठरेल असा विश्वासही नीता सूर्यवंशी पाटील यांनी व्यक्त केलाय.